चंद्रपूर वनविभागाअंतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी थकीत वेतनाच्या मागणीसाठी बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. संगणक चालक, वाहन चालक, रोपवन मजूर, बीट मदतनीस, क्षेत्र सहाय्यक मदतनीस, चौकीदार व इतर मजुरांचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचे चार महिन्यांचे वेतन अद्याप मिळाले नसल्याचे कर्मचाऱ्यांनी निवेदनात नमूद केले आहे. वेतन न मिळाल्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले असून गंभीर आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असल्याची भावना कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यासंदर्भात मुख्य वनसंरक्षक चंद्रपूर यांना निवेदन देण्यात आले असून थकीत वेतन तात्काळ न मिळाल्यास दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा कंत्राटी कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी आदित्य गेडाम, संगणक चालक, चिचपल्ली वनपरिक्षेत्रातून. आज दिनांक आम्ही इथे अ, वनपरिक्षेत्र सर्व अ, म- चंद्रपूर वन विभागामधून संगणक चालक, बारमाही वनमजूर, ड्रायव्हर, विश्रामगृह मजूर, डेपो मजूर आम्ही इथं एकत्र यासाठी जमा झालो का आमचे चार ते पाच महिन्यापासून अजूनपर्यंत पगार झालेले नाही. आम्ही वारंवार डी एफ ओ साहेबांना, ए सी एफ साहेबांना, सी सी एफ साहेबांना अ, विनंती अर्ज देत असतो की आम्हाला आम- पगार करा, पगार करा, परंतु पाच महिने होऊन सुद्धा आमचा पगार झालेला नाही. शासनाने नियमित पगार व्हावे म्हणून वेज बिल अ, प्रणाली ऑनलाईन आपली अ, काढण्यात आली होती, परंतु वेज बिलवर वाउचर अपलोड करून सुद्धा महिन्याला त्या म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष करतात शासनाने. ते वेज बिल जे प्रणाली काढली आहे सिस्टम, ते काहीही अ, कामाचे नाही असे आम्हाला वाटतात. कारण वेज बिल प्रणाली याच्यासाठी काढले होते का अ, म्हणजे दर महिन्याला मजुरांचे पगार सुरळीत व्हावे म्हणून, परंतु त्याच्यामध्ये वाउचर अपलोड करून सुद्धा चार चार पाच पाच महिने आमचे पगार होत नाही आहेत. त्या म, तर त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावा. त्याच्यानंतर आमच्याकडे अशी उपास अ, मारीची वेळ आलेली आहे साहेब. अ, आम्ही पाच पाच महिन्यापासून इथे अ, काम करतो अ, वन विभागामध्ये, परंतु पाच महिने पगार नाही झाल्यामुळे आमच्यावर उपासमारीची अ, वेळ आली आहे. आमच्याकडून अ, कर्ज झालेलं आहे आमच्यावर, तरी पण शासन आमचा काही पगार करत नाही. त्याकडे अ, त्यांना सु- कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमच्या पगाराकडे थोडंसं लक्ष द्यावे.
माझं नाव अ, कल्पना गिडाम आहे आणि मी दोन वर्षापासून इथे रेस्ट हाऊसमध्ये काम करते आहे. आणि आमचे नेहमी नेहमी हेच प्रॉब्लेम होत होते की चार महिने पाच महिने असं पेमेंट न होण्याचं कारण, आणि न होण्याचं कारण हे बी आम्हाला आजपर्यंत कळत नव्हता. पण आज आम्ही मागे आम्ही शेष सरांकडे गेलो, डी एफ सरांकडे गेलो आणि आजही आम्ही तेच प्रयत्न करत आहोत. तरी पण आमच्या पगाराचं आणि आमच्या निधीचं काय होत आहे ते आम्हाला काहीच कळत नाही. म्हणून आमची सगळ्यांना विनंती हेच आहे की आमचे पगार झाले पाहिजे, निधी आली पाहिजे गव्हर्नमेंटकडून आमच्या ऑफिसायले आणि सर लोक आमचे लवकर पेमेंट केले पाहिजे. आणि जसे माझ्या घरी माणूस नाही, मी एकटी कमवते आहो आणि माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे, तसे प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहेत. प्रत्येकाचे लेडीजमध्ये आहेत, पुरुषमध्ये आहेत, प्रत्येकाच्या घरी तीन तीन चार चार लोक खाणारे पिणारे आहेत, शाळे आहेत. बहुत असे लोक आमच्यातले कामगार बहुत प्रॉब्लेममध्ये आहेत आणि हे प्रॉब्लेम आमचे सॉल्व्ह केले पाहिजे, हे आमची बहुत विनंती आहे. सर्वांना आमची बहुत विनंती आहे.
माझ्याकडून एकच अपेक्षा आहे का सर्वांचे घरं दारं सगळे बघून हे लोक निर्णय घेऊन आमचे लवकरात लवकर पे- पगार केले पाहिजे आणि आमचे पगार नाही होत असतील तर आमचे काम बी करण्याला काही महत्व नाही, आम्ही ठप्प बसणार आहोत. हे माझी विनंती.
नमस्कार, माझे नाव शृंखला डेठेकर. मी अ, वनपरिक्षेत्र चिचपल्लीमध्ये ऑपरेटर म्हणून आहेत. आमचे पाच महिन्यापासून पेमेंट झाले नाही आहे, तर अ, वर्षाधिकाऱ्यांना हीच विनंती आहे की आमचे पेमेंट लवकरात लवकर करावे. आम्हाला खूप अडचण जात आहे पेमेंट नसल्यामुळे. ठीक आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.